पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज 6 जुलै 2025 रविवार. आजच्या दरम्यान निम्म्या महाराष्ट्रामध्ये म्हणजेच अर्ध्यापेक्षाही जास्त महाराष्ट्रात आपल्याला मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळेल. जाणून घेऊयात आज रात्रीपर्यंत हवामान खात्याने राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना पावसाचे अलर्ट दिलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज लगेच येत्या काही तासात आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळेल. संपूर्ण कोकणामध्ये आज आणि उद्या मोठा जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आज होणार आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात पावसाचा जोर जास्त राहील. मोठा पाऊस या भागात आपल्याला आज पाहायला मिळेल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री वातावरण बदललेले पाहायला मिळेल. काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहिला असता यामध्ये बुलढाणा, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अमरावती या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस आज या परिसरात झालेला बघायला मिळेल. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरात मात्र मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला बघायला मिळेल. चंद्रपूरच्या भागात मोठ्या पावसाची शक्यता नाही, मात्र तरी पण हलक्या स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत या भागात होणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून ही अपडेट बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.